नमस्कार, मी सौ सीमा श्रीकांत देशमुख, अमरावती. मी एक लेखिका, एक कवयित्री आहे. कोण होणार महाराष्ट्राचा महाकवी या स्पर्धेसाठी मी व्हिडिओ पाठवत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे फराळाचं राजकारण. एकदा सर्व भरा फराळाची भरली होती सभा. एकदा सर्व फराळाची भरली होती सभा. लाडू होता सभापती माईक घेऊन उभा. लाडू होता सभापती माईक घेऊन उभा. चिवडा बसला सभेमध्ये गप्पा टप्पा मारत. चिवडा बसला सभेमध्ये गप्पा टप्पा मारत. शंकरपाळा आला बाई टुनटुन उड्या मारत. शंकरपाळा आला बाई टुनटुन उड्या मारत. करंजी आली लाजत मुरडत सावरत आपला पदर. करंजी आली लाजत मुरडत सावरत आपला पदर. अनारसाची होती बाई करंजीवर नजर. बारीक शेव आली पहा कढईतून टाकीत धापा. बारीक शेव आली पहा कढईतून टाकीत धापा. रव्याच्या लाडूसोबत भिडला हिचा टाका. शेवटी आली चकली. शेवटी आली चकली घेऊन काटेरी शाल. शेवटी आली चकली घेऊन काटेरी शाल. चालत होती कॅटवॉक, चालत होती कॅटवॉक जणू नागमोडी चाल. चालत होती कॅटवॉक जणू नागमोडी चाल. डिशमध्ये आल्यावर सर्वांची चकलीवरच नजर. डिशमध्ये आल्यावर सर्वांची चकलीवरच नजर. लहान मोठे थोर सगळ्यांनी उचलली तिला भरभर. चकली म्हणाली सर्वांना, चकली म्हणाली सर्वांना माझं वेगळंच नाव. चकली म्हणाली सर्वांना माझं वेगळंच नाव. अहो फक्त दिवाळीतच नाही, चकण्यातही मला भाव. धन्यवाद.